पुढे बघूयात, भारत आणि दक्षिण आफ्रिका फायनल मॅचच्या दरम्यान येऊर इथल्या गारवा हॉटेलमध्ये मोठमोठ्या आवाजात पार्टी सुरू होती आणि यामुळे स्थानिकांना याचा मोठा त्रास झाला. याचा विरोध स्थानिकांनी केला होता आणि आज ठाणे महानगरपालिका आणि वर्तकनगर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून गारवा हॉटेलमधील अनधिकृत बांधकाम जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त करण्यात आलंय. कालच जितेंद्र आव्हाडांनी या हॉटेलवर आक्षेप घेतला होता की संजय गांधी नॅशनल पार्क येऊरमध्ये सात वाजल्यानंतर कुठल्याही प्रकारे प्रवेशास परवानगी नसताना अवैधरित्या हुक्का रेव पार्टी होतात कशा, आणि यानंतर आज ठाणे महानगरपालिकेच्या वतीने गारवा हॉटेलवर जेसीबीच्या साहाय्याने कारवाई करण्यात आली.
पोलीस प्रशासन, उपायुक्त पोलीस यांच्यामार्फत आमचे संयुक्तरित्या आमची व्हिजिट झाली. या व्हिजिटमध्ये आम्हाला जे जे काय आयडेंटिफाय झाले त्या आयडेंटिफाय झालेल्या सगळ्या अशा एस्टॅब्लिशमेंटमध्ये की जे प्रोहिबिटेड पदार्थ वापरतात किंवा अनधिकृत बांधकाम आहेत अशावर आज आज पुन्हा जोरदार कारवाई सुरू करण्यात आली.
वर्ल्ड कप दिवशी ज्या गारवा हॉटेलमध्ये अनुचित प्रमाणे कारवाई चालू होते त्यावरती आता जमीन करण्यात आलाय. लोकांना, आदिवासींना काय मेसेज आपल्या माध्यमातून?
आणि निश्चितच की मेसेज असा आहे की या ठाणेकरांचे ठाणेकर ठाणेकर इथले आदिवासी बांधव आणि आपले जे बांधव आहेत तर यांना ठाणे महानगरपालिका, महाराष्ट्र शासन शासन सर्व आम्ही सोबत आहोत आणि त्यांच्या त्यांचे जे काही राईट्स आहेत ते पूर्णपणे अबाधित अबाधित राहतील यासाठी प्रशासन निश्चित त्यांना आश्वस्त करत आहे.
एक म्हणजे बॅन सबस्टन्सेसची विक्री आणि दुसरं म्हणजे पब्लिक न्यूसन्स. तर या दोन कॅटेगरीमध्ये जेवढे pub, lounges, bar and restaurants आम्हाला सापडतील, कारण की एक संयुक्त मोहीम आहे, पोलीस आणि आम्ही दोघे संयुक्त मोहीम राबवत आहोत, संयुक्त आमची पाहणी झालेली आहे आणि या दोन क्रायटेरियांचं जो उल्लंघन करत असेल त्यांच्यावर निश्चित कारवाई करण्यात येईल.